तर Kalyan Dombivli पेट्रोल पंपावर वाहन चालकांची पेट्रोल भरण्यासाठी रांग लागलेली आहे. रस्त्यावर दुचाकी आणि रिक्षांची गर्दी त्यामुळे मोठ्या प्रमाणात झाली आहे आणि याचा फटका वाहतुकीला बसतोय. वाहतुकीत अडथळा निर्माण होतोय. याच पार्श्वभूमीवर पेट्रोल पंपवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे, कारण इथे गर्दी वाढल्यामुळे वाद होण्याची शक्यताही नाकारता येत नाहीये. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांनी.
हिट अँड रनच्या केंद्र सरकारच्या विरोधामध्ये ट्रक चालकांनी संपूर्णतः देशभरामध्ये संप पुकारलेला आहे. याचा फटका देखील पेट्रोल पंपावरती देखील होत आहे. ट्रक जे चालक आहेत त्यांनी सहभाग घेतल्यामुळे कालपासून क-, क-, कल्याण डोंबिवलीमध्ये पेट्रोल पंपावरती मोठमोठ्या रांगा पाहायला मिळत होते. सकाळपर्यंत पेट्रोलचं स्टॉक होतं, मात्र काही वेळापूर्वीच पेट्रोल पंपाचा जो स्टॉक आहे ते संपल्यामुळे नागरिक जे आहेत, जे, जे लोक आहेत ते पुन्हा परत जात आहेत. त्यामुळे लवकरात लवकर सरकारने यावरती तोडगा काढावा असं ट्रक जे चालक आहेत त्यांची मागणी आहे. कॅमेरामॅन स्वप्नील शिरसाट, आतिश भोईर, झी मीडिया, कल्याण.